तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Siddhu's travel व्लॉगमध्ये. तर आज आहे गौरी गणपतीचा आगमन. तर खाली जिथे नदी आहे तिथे वहिनी वगैरे सगळे गौरी गणपतीचं आता आणतील. तर मी आता जातो खाली. तर तुम्हाला मी आता दाखवतो गौरी कशी आणतात, काय करतात तिकडे. मला थोडा उशीरच झाला, तुम्ही दाखवतो. हा आपला खालचा जो जिथे गणपती वगैरे बसवतो हा रस्ता इथे. इकडे जर सरळ गेलो तर आपला गणपतीपुळे मालगुंड येतो. आता इथून आपण जाऊया नदीवरती. इथं हल्लीच इथे हा नवीन पूल बनवला आमच्या वाडीच्या समोरच, जो कनेक्टेड आहे समोरच्या इथे रस्त्याला. तर मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये, दाखवतो. गौरीने आणि वहिनी आणि सताक्षी तोंडात पाणी घेतात आहेत, ते बघू शकतात. तर आता हे अशी परंपरा असते, इकडून पाणी तोंडातून घेऊन घरात गौरी बसवल्यापर्यंत पाणी ठेवायचं. आणि ते गौरीचं पूजन झालेलं म्हणजे आगमन झालं, आता हे घेऊन जाणार सगळे पूर्ण.
पिऊन कपडे घाला.
तर आता हे चालले बघा, हे थांबे. तर बघू शकतात मागे हे गौरीचं मुकुट वगैरे आतमध्ये सगळं त्याच्या आतमध्ये आहे, बघू शकतात सगळं.
अशी पकडा तोंड कसं करा तोंड ह्या साईड.
आता मग आता आपण स्थापना करायची गौरीची, तुला दाखवतो. मी फटाके वगैरे फोडतो आता, ते फटाके लावतोय. वरचा मूर्ती तयार करायला सुरुवात केली आहे वहिनीने. हे जे सगळे कमेंट पास करायला बसले सगळे, हे बटरवाली. तर आता गौरीचं साडी नेसवते वहिनी.
गौरी गौरी
गौरी ही ॲक्च्युअल गौरी आमच्याकडे घरात. हे ॲक्च्युअल ॲक्टिंग ॲक्टिंगच करत असते नेहमी. तर ही साडी आहे आणि आता ही गौरीला नेसवणार आहे.
पीस प्रिंटेड पाहिजे होता.
हां, काहीतरी यांचं आहे डिस्कशन चालू आहे.
काय आहे? हा काढूया का? हा मग तो नेसवून लावतात ना आपल्याला, हे
शायनिंग मला व्हिडिओ मध्ये येते, बाकी काय नाही.
हां,
लोक लावतात ना साडीवाले, तसे साडीवाले लावतात ना, त्याचा बघ ना तो लाव.
शक्तिमान
हे हे येतं काय तुला?
दादा घे, दादा घे, दादा घे. शक आमच्याकडे शक्तिमान आहे बघा. एक दोन तीन.
बाबू पण बघतोय काय जल्ला काय करतात आहेत.
इथे इथे उभं राहून बघ.
इंडिया इंडिया
इथे इथे असं बघ, इथे असं उभं राहा आणि बघ, हे बघ बघ काय करतोय.
ह्याचा पुढच्या वर्षी आहे हौसा.
या वर्षी पुढच्या वर्षी
निघते काय?
पुढच्या वर्षी येणार ना भंडू.
चल परत जरा नदी आंघोळ करून.
ए मी ना दादा गेला बघ.
बोल काय,
हा दादा गेला आंघोळीला जा.
मगाशी डायलॉग मारला, एकटा जातो मी.
हा आणि तेव्हा आतमध्ये
तो फ्लो जास्त.
तर आता आपली गवर तयार होते, म्हणजे झालीच आहे ऑलमोस्ट बघा,
झालं झालं करतो लगेच झालं.
सगळी गवर झाली आहे तयार.
ठीक आहे.
तर ते आपण तिथे स्थापना करूया गौरीची थोड्या टायमाने गणपतीच्या बाजूलाच. तर आता आपली गवर तयार झाली आणि आज गवरची स्थापनासुद्धा झालेली आहे. गौ गौरी गणपती सॉरी गौरी गणपती दोघांची स्थापना झालेली आहे इकडे बघू शकतात.